नागपूर शहरात एक धक्कादायक आणि लाजिरवाणी घटना घडली असून अफगाणिस्तानातून व्यवसायाकरिता आलेल्या एका नागरिकावर केवळ त्याची वेशभूषा आणि भाषा पाहून हल्ला करून हत्या करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी यशोधरा नगर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून ताब्यात घेण्यात आले. फहीम खान उर्फ ममतूर मरगक असे गंभीर जखमी झालेल्या अफगाण नागरिकांचे नाव असून तो मागील 7 वर्षापासून नागपूर शहरात व्यवसायाकरिता वास्तव्यास आहेत. हल्लेखोरांनी फहीम याला पठाणी पोशाख आणि उर्दू भाषेमुळे पाकिस्तानी असल्याचा आरोप करीत शिवीगाळ केली. त्यानंतर सिमेंट ब्लॉकने छाती आणि डोक्यावर जबर मारहाण केली. आरोपींनी फहीमच्या गाडीवर सिमेंट ब्लॉक फेकून नुकसान केले. अजय चव्हाण, ऋषी आणि मयंक अशी अटकेतील आरोपींचे नाव असून त्यांच्यावर हत्येचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी आरोपीवर हत्येचा प्रयत्न, कलम 307, हाणामारी व जातीय तेढ निर्माण करणारे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. फहीम खान सध्या गंभीर जखमी असून तो उपचार घेत आहेत. या प्रकरणी अजय चव्हाण हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला असल्याची माहिती सुद्धा पोलिसांकडून मिळाली आहे.
व्यक्तीला मारहाण झालेली आहे, एकंदरीत काय माहिती आहे, काय सांगाल?
काल 28/7/2025 यशोधरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत यादवनगर एरिया आहे, तिथे हे काही अफगाणी रेफ्युजीज आहेत, त्यांच्याकडे व्हॅलिड रेफ्युजी कार्ड्स देखील आहेत. ते मागच्या जवळपास 15 वर्षापासून नागपूरमध्ये राहत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ते बिझनेस करतात. तर काल ते रात्रीच्या वेळेस तिथे त्यांना एक जुना फ्रीज खरेदी करायचा होता, तर ते बघण्यासाठी गेले होते की ते फंक्शनल आहे किंवा कसं. त्यावेळेस तिथेच त्या वस्तीत राहणारा एक अजय चव्हाण नावाचा हॅबिच्युअल ऑफेंडर आहे आणि त्याच्यासोबत त्याचेच नातेवाईक एक ऋषी तांबे नावाचा मुलगा आणि एक मायनर मुलगा होता. तर यांनी त्यांना संशयाच्या याच्यातून की तुम्ही कुठून आले, एवढ्या रात्रीच्या वेळेस इथे काय करताय, आणि गाडी त्यांनी तिथे गल्लीत पार्क केलेली होती, तर त्यावरून त्यांच्यात भांडण झालं आणि मग या हॅबिच्युअल ऑफेंडरने तिथे आजूबाजूला पडलेले काही दगड आहेत त्याच्याने त्यांच्या गाडीचा काच फोडण्याचा प्रयत्न केला. तर त्यात त्या एका व्यक्तीच्या डोक्याला देखील दगड लागलेला आहे. तर he is out of danger, परंतु त्याच्यामध्ये आपण याचा इंटेन्शन बघता आपण अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे दोन मुख्य आरोपी होते ते देखील आपल्या ताब्यात आहेत. जसं की मी सांगितलं, यातला जो मुख्य आरोपी आहे तो हॅबिच्युअल ऑफेंडर आहे, तर तो त्याचे ऑलरेडी तिथे एरियामध्ये न्यूसन्स व्हॅल्यू आहे, तो बऱ्याच व्यक्तींवर काही ना काही कमेंट्स करत असतो. तर हे लोक तिथे असताना यांना हिंदी व्यवस्थित बोलता येत नव्हतं, यांचे ॲक्सेंट वगैरे बघून हे पाकिस्तानमधून आले ह्या प्रकारचं तो तिथे ओरडत होता मोठ्या मोठ्याने. परंतु एक चांगली गोष्ट अशी आहे की तिथलेच लोकल जे इतर वस्तीमध्ये राहणारे लोक आहेत त्यांनीच पुढे येऊन ह्या लोकांना बाजूला केलं, रेस्क्यू केलं आणि आपले पोलीस देखील तिथे वेळेवर पोहोचले आणि त्यानंतर मग आपण या आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे. Thank you. ते मोठा ताजबाग एरिया जो आहे तिथे राहणारे आहेत ते आणि ते फ्रीज खरेदी करायचा होता, त्यामुळे इकडे यादवनगरमध्ये रात्रीच्या वेळेस आले.